लपंडाव या मालिकेच्या आजच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, सरकार आता सखीला बोलवलेलं असतं आणि त्यांनी एकविसावं बर्थडे सेलिब्रेशन करायला बोलवलंय असं सखीला वाटत असलं तरी सरकारांनी एकविसावं बर्थडे सेलिब्रेशन करायला बोलवलेलं नसून सरकारांनी बोलवलेलं असतं सखीला ते म्हणजे सखी कन्स्ट्रक्शनच्या एकविसाव्या सोहळ्याला. आणि त्यावेळेला सरकार आता सखीचा हात धरतात आणि सखीला सांगायला लागतात, हे बघ, ह्या अशा फडतूस कपड्यामध्ये इकडे आलेली आहेस ना, तर इकडे माझ्या इज्जतीचा पंचनामा करायला हे असे कपडे घालून येऊ नको. आज माझी कंपनी म्हणजे सखी कन्स्ट्रक्शन हिचा एकविसावा सोहळा आहे, तुझ्या वाढदिवसाचा सोहळा नाहीये असं म्हणत हात दाबत ती आता सखीला साईडला करते. ॲक्च्युली ही सखीची आई आहे मित्रांनो, पण खरं तर ही सखीची आई असून सुद्धा सखीसोबत असं का वागते हे आपल्याला मालिका जशी जशी हा एपिसोड पुढे जाणार आहे तसं तसं समजणार आहे. इकडे तोपर्यंत मग आता इकडे सरकार म्हणजे सखीची आई अनाऊन्स करतात की आपल्या सखी कन्स्ट्रक्शन कंपनीला एकवीस वर्ष पूर्ण झाली आणि त्याचबरोबर एकवीस वर्षासोबतच आता इकडे आपल्याला एकवीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने एका मॉलचं कन्स्ट्रक्शन मिळालेलं आहे आणि त्यामुळे आज या एकविसाव्या वर्धापन दिनाला आज मॉलचं कन्स्ट्रक्शन मिळत असताना हे आपलं मॉडेल पण तयार आहे. आणि त्याचबरोबर आज माझ्या मुलीचा सुद्धा एकवीस वर्ष पूर्ण झाल्यामुळे तिचा सुद्धा वाढदिवस आहे आणि त्याचमुळे आपण आता सखी कन्स्ट्रक्शनचा केक तिच्याच हातून कापूया, म्हणजे आपल्या मुलीचा वाढदिवस आहे म्हणून नाही तर आता सखी कन्स्ट्रक्शनचा वाढदिवस आहे म्हणून सखी कन्स्ट्रक्शनचा केक आपल्या मुलीकडून ती कापून घेत असते. इकडे घरामध्ये काकू दाखवलेली आहे सखीची आणि आता ती सखीची काकू या घरच्यांचं वाईट चिंतत आहे. सखीची काकू सांगत आहे देवाकडे, या सगळ्यांचं वाईट वाईट होऊ दे, या सगळ्यांना आता इकडे पूर्णपणे बर्बाद होऊ दे, कारण या घरामध्ये माझं कधी काहीच चांगलं झालेलं नाहीये आणि त्यामुळे या घरात माझं चांगलं झालं नाही, त्यामुळे बाकी कुणाचं सुद्धा आता मी चांगलं होऊ देणार नाहीये. या घरामध्ये या घरामध्ये वाईट आणि वाईटच होणार आहे, कुणालाही मी आता जगू देणार नाहीये. जर का माझं वाईट तर सगळ्यांचं वाईट असं म्हणत ती आता सगळ्यांसाठी वाईट चिंतत असते. इकडे तोपर्यंत सखीच्या डोक्यामध्ये विचार येतो, म्हणजे आता मी मी इकडे आले होते की आईला माझा वाढदिवस साजरा करायचा आहे या कारणासाठी, पण पण आता हा वाढदिवस आईला साजरा करायचा माझ्यासोबत नाहीच आहे मुळात. म्हणजे आता काही झालं तरी आई आई या सगळ्यामध्ये माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आता हे कन्स्ट्रक्शनसाठी मला बोलवले. आणि त्यानंतर सखीच्या हातून ती आता केक कापण्यासाठी सांगते, तर सखी तिकडे विचार करत स्तब्ध उभी असते आणि त्याच वेळेला मग आता इकडे सरकार स्वतः तिचा हात धरतात आणि केक कापतात आणि सगळ्यांना सांगायला लागतात, कसं आहे ना, माझ्याशिवाय माझी मुलगी काहीच काम करत नाही. आणि त्यावरती केक कापल्यानंतर सखी आता जेव्हा तिला केक भरवायला जाते त्यावेळेला ती तिकडून निघून जाते. बरं, हे सगळं घडल्यावरती मग आता इकडे सखीचे काका ते तिच्याकडे येतात आणि का आई आई हाक मारतेस ग, तू का आमच्या कामत फॅमिलीला लागलेली एक आता कीड आहेस, कीड म्हणजे बघ ना, तू आम्हाला सुद्धा सुखाने राहू देत नाहीयेस आणि आम्हाला सुद्धा या सगळ्यामध्ये आता सुखी राहू देत नाहीयेस. काय तुझ्या नक्की मनात आहे, जरा शांत राहा. इकडे तोपर्यंत चाळीचा सीन दाखवला जातो. ही दाभाडे नावाची एक व्यक्ती म्हणजे दाभाडे नावाची एक स्त्री आहे आणि कान्हा कान्हा हा तिचा आता नातू आहे आणि कान्हा तिला सांगत आहे की आजी चल, आज आपल्याकडे साई भंडार आहे ना. निघताना इकडे सखीच्या आईने सखीच्या काकांना सांगायला सांगितलेलं असतं सखीला की साई भंडारा आहे तिकडे सखीला पोचायला सांगा. सखी चाळीचं नाव सुद्धा सखीच असतं आणि या सखी चाळीच्या नावामध्ये आता इकडे ती चाळ तिला ॲक्च्युली विकत घ्यायची असते. त्यामुळे तेजस्विनी म्हणजे सरकारचं नाव तेजस्विनी असतं. तेजस्विनी दाभाडे त्या आजींना कॉल करते आणि साई भंडारा आज आहे, आजच्या दिवसाला काही झालं तरी सुद्धा ती पूर्ण चाळ माझ्या नावावर झाली पाहिजे असं म्हणते. आणि त्यावरती मग आता इकडे ती बाई सांगते, हे बघा चाळकरी ही चाळ विकायला बिलकुल तयार नाहीयेत असं म्हटल्यावरती ती सांगते मला नाही ऐकायची सवय नाहीये माहितीये ना तुम्हाला. इकडे सखी निघालेली असते आणि आपल्या कारमधून आणि रडत रडत तिला आता सगळ्या गोष्टी आठवत असतात. ज्या वेळेला सगळ्या गोष्टी आठवत असतात तेव्हा सखी रडत रडत आता विचार करायला लागते की आईने मला या सगळ्यामध्ये आता माझी मुलगी मानण्यासाठी नकार दिलेला आहे ना, तर आता साई भंडाऱ्याला मी तिकडे जाणारच नाही जोपर्यंत ती मला मुलगी म्हणून हाक मारत नाहीये. जोपर्यंत मुलगी म्हणून हाक मारत नाही तोपर्यंत मी साई भंडारा करणारच नाही असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत कुल्फी म्हणजे आता सखीची बहीण तिचा तिला कॉल येतो आणि कुल्फी सांगते काय झालं, सरकारांनी तुला आता विश केलं का, तू का रडती आहेस? यावरती सखी रडायला लागते आणि नाही ग सरकारांनी मला विश केलंच नाही असं म्हणायला लागते. त्यावरती कुल्फी म्हणते मग तू काय करणार आहेस? सखी म्हणते तू बघशीलच आता, मी लवकरात लवकर सरकारांच्याकडून मला विश करून घेणार आहे असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू असतो. ती ट्रॅफिकचे रूल मोडते आणि ट्रॅफिकचे रूल मोडून ती आता या सगळ्यामध्ये पोलिसांना धडक देते. पोलिसांना धडक देऊन ती आता त्यांच्या गाडीवरती आपली गाडी आदळते. इकडे तोपर्यंत सरकारांनी पॉवर ऑफ अटर्नी तयार करून घेतलेले असतात आणि ती विचार करत असते की एकदा का पॉवर ऑफ अटर्नी तयार झाली की ताबडतोब मी ह्या सखी कन्स्ट्रक्शन कंपनीची मालक होईन आणि सखीकडून सगळी पॉवर काढून घेईन. आता खरं तर काही प्रेक्षकांना कळत नाहीये, जर का सखीची कंपनी आहे आणि ही सखीची सख्खी आई आहे तर ही सखीसोबत असं का वागती आहे किंवा सखीला ही अशी ट्रीटमेंट का देते आहे? काहीतरी याच्या मागे भूतकाळ असतो जो पुढे उलगडणार असतो.
तोपर्यंत इकडे सखीला पोलिसांनी घेऊन गेलेले असतात आणि सखीच्या काकांना कॉल येतो. ज्या वेळेला सखीच्या काकांना कॉल येतो आणि त्याच वेळेला त्याच वेळेला सखीच्या काकांना कॉल आल्यावरती ते आता सरकारला देतात. त्यावर ते पोलीस सरकारांना सांगायला लागतात की सखीला आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन आलोय, त्यांनी आता गाडीने पोलिसांच्या गाडीला धडक दिले, आम्ही त्यांना समज देत होतो पण त्या म्हटल्या की नाही, म्हणजे सखी म्हटली की नाही की तिच्या तिला पोलीस स्टेशनला जायचंय, तर लवकरात लवकर जोपर्यंत तुम्ही त्यांना सोडवण्यासाठी येत नाहीयेत तोपर्यंत तोपर्यंत आम्ही त्यांना सोडू शकत नाही असं म्हटल्यावरती मग आता फोन ठेवल्यावरती सखी विचार करते की आत्ता तर काही झालं तरी सुद्धा आई इकडे येणारच आणि मला मुलगी म्हणून सोडवून घेऊन जाणार, तरच मी साई भंडाराला जाईन. आईला यायलाच लागणार आहे कारण साई भंडाराला तिकडे जायचं आहे मला. तोपर्यंत मग आता इकडे तेजस्विनी म्हणजेच सरकार या सुद्धा काही कमी नसतात, त्या सुद्धा आता इकडे लगेचच काकांनाच तिकडे पाठवतात आणि काकांना पाठवल्यावरती त्या आता सांगायला लागतात की तुम्हीच तिकडे जा, काही झालं तरी सुद्धा सखीला सोडवून घेऊन या. मग काका सखीला सोडवायला निघतात. इकडे तोपर्यंत कॉन्स्टेबल सांगत असतात मला नाही वाटत की तुमची आई इकडे तुम्हाला सरकार सोडवायला येतील का. यावरती आता इकडे सखी सांगायला लागते का नाही येणार, मला खात्री आहे की माझी आई मला सोडवायला नक्कीच येणार असं म्हणत सखी एकदम कॉन्फिडंट असते की माझी आई मला सोडवायला येणार म्हणजे येणार. पण सखीला माहीत नसतं की आई नाही तर काका येणार आहेत. त्यावेळेला गाडी वाजते आणि सखी म्हणते ते काय, माझी आई आली. पण सखीच्या आईच्या ऐवजी काका आलेले बघून आता ती सांगते तुम्ही का इकडे आलात. यावरती मग काका चिडतात आणि नको ते उद्योग करायला तुला कोणी सांगितले होते, सरकार खूपच चिडलेले आहेत आणि आत्ताच्या आत्ता तुला तिकडे बोलवलेलं आहे, साई भंडाऱ्याला जायचं आहे ना असं म्हणत काका आता सखीला चांगलेच ओरडतात, नको ते उद्योग करायला तुम्हाला कोणी सांगितले असं म्हणत पोलीस स्टेशनवरून सोडून आता इकडे सखी चाळीमध्ये सखी येते आणि सखीला जुन्या आठवणी जाग्या होतात. आता खरं तर सखीचीच खरीच आई ही आहे याचा उलगडा आपल्यासोबत होतो, कारण आता सखी भूतकाळामध्ये रमते आणि भूतकाळातली एक आठवण तिच्या समोर येते. लहान सखी आता चाळीमध्ये धावत येते आणि सखी चाळ, आई ही तर माझी चाळ आहे ना, आई बाबा ही माझी चाळ आहे ना असं ती विचारते. त्यावरती सखीचे बाबा आता तिला म्हणायला लागतात सखी अगं ही चाळीचं नाव जरी तुझं असलं ना तरी ही चाळ आपली नाहीये बाळा, ही चाळ या चाळीमध्ये राहणाऱ्या लोकांची आहे, त्या लोकांसाठी आपण बांधून दिले. सखीच्या वडिलांनी ती चाळ जरी बांधली असली तरी कामगारांना तिथल्या आता त्यांनी ही चाळ हँडओव्हर केलेली असते आणि कामगारांना त्यांनी आता ती चाळ दिलेली असते. बरं, हे सगळं होत असताना सखीला तिचे बाबा सांगतात की तू ना जेव्हा जेव्हा तुला कधीतरी एकटं वाटेल, जेव्हा तुला काही प्रश्नांची उत्तरं भेटणार नाहीत त्यावेळेला इथे असलेल्या एका साई मंदिरामध्ये तू नेहमी ये, साईबाबा तुला नेहमी मार्ग दाखवतील असं म्हटल्यावरती मग आता इकडे सखीला मोठेपणीच्या लहानपणीची आठवण आठवते आणि स्वतःचीच आई ही आता लहानपणी तर बरी होती, अचानक आईला काय झालंय हे आपल्याला पण कळत नाही की नक्की ह्यांचं काय चाललंय ते. आणि त्याच वेळेला मग सखी विचार करते, आज काहीही झालं तरी सुद्धा मी आता जाणार आहे ते म्हणजे या चाळीमध्ये. या चाळीमध्ये जाऊन आता माझ्या साई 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 मंदिरामध्ये मी डोकं टेकणार, आई बाबा जे मला सांगायचे तेच करणार. सखीला आता भूतकाळातली आठवण आठवल्यावरती सखी लगेच साईबाबांच्या मंदिराच्या इकडे येते. ज्या वेळेला सखी साईबाबांच्या मंदिराच्या इकडे येते त्याच वेळेला इकडे आता निघताना तिला आता धडक देतो कान्हा. कान्हा आता हा म्हणजे ज्या दाभाडे आजी दाखवलेले आहेत त्यांचा त्यांचा नातू दाखवलाय, जो आता सरकारांच्या इथे ड्रायव्हर असतो. मग कान्हा तिकडून जात असताना त्याची धडक लागते, पण सखीचं काही लक्ष नसतं. सखीचं लक्ष नसतं म्हणून आता इकडे लगेचच सखी तिकडून निघते आणि देवाच्या इथे येते. सखी ज्या वेळेला देवाच्या इथे येते आणि त्याच वेळेला ती आता पाहायला लागते आणि सांगते, काय चाललंय माझ्यासोबत साईनाथा, मलाच तुम्ही मार्ग दाखवा. म्हणजे माझी आई ही माझी आई राहिलेलीच नाहीये, ती मला माझी तिची मुलगीच मानत नाहीये, काय चाललंय मला खरंच कळत नाहीये, तुम्ही मार्ग दाखवा असं म्हणत ती आता देवाकडे मार्ग मागत असते. त्याच वेळेला वरतून आता एक दोरी सुटून तिच्या अंगावरती वरचं खालून सगळं छप्पर खाली येणार, तितक्यात कान्हा पाहतो, कान्हा तिला वाचवायला जातो आणि लगेचच तिला वाचवतो सुद्धा. कान्हा सखीला वाचवतो आणि त्यानंतर मग सखीला घेऊन बाहेर येतो. ज्या वेळेला मग आता लगेचच तिकडून येतात सरकार आणि सरकार आल्यावरती त्यांना कळतं की सखीचा अपघात व्हायला आहे. मग ती चिडतात आणि कुणी सांगितलं होतं हे सगळं करण्यासाठी, असं सगळं डेकोरेशन जर का तुम्ही केलं तर आता असं होणारच ना अपघात. यावरती कान्हा चिडतो आणि ओ मॅडम, आम्ही तुमच्या मुलीचा जीव वाचवलाय, काय आमच्यावरती हे सगळं वागत आहे, आमच्यामुळे तुमची मुलगी वाचले, आभार मानायचे सोडून आता तुम्ही कसला आरडाओरडा करताय. तोपर्यंत दाभाडे आजींना लगेचच आता इकडे सरकार सांगायला लागतात, काय चाललंय काय तुमचं, ही चाळ मला हवे. यावरती त्या सांगतात, हे बघा या चाळीतले लोक तयार नाहीयेत. यावरती चिडलेले सरकार दाभाडे आजींचा गळा आवळतात आणि नाही ऐकायची सवय नाही असं म्हणतात. तितक्यात तिकडून कान्हा येतो सरकारांना पाहत.